स्वप्नात रंग भरताना भाग 18. लेखिका pihu shirke, शब्दसखी. दिव्या आणि शुभम मीटिंगमध्ये एकमेकांकडे बघत हसत होते. त्यांना वाटत होतं हिने काहीच केलं नसणार. मीटिंग स्टार्ट झाली. रुहीने प्रेझेंटेशन ओपन केलं आणि बोलायला स्टार्ट केलं. तिने बोलायला स्टार्ट केलं तसे हे दोघे मात्र खूपच शॉक झाले होते. रुही एक एक मुद्दा क्लायंटला नीट समजावून सांगत होती. रुहीने thank you बोलून तिचं प्रेझेंटेशन संपवलं. Excellent, it's mind blowing, Mister Robin म्हणाले. शुभमला आयडिया आलीच होती की हा प्रोजेक्ट आता आपल्यालाच भेटणार. त्याने टाळ्या वाजवायला स्टार्ट केलं. ते बघून पूर्ण टीमने टाळ्या वाजवल्या. पण दिव्याचं तोंड मात्र आता बघण्यासारखं झालं होतं. आता पुढे शुभम क्लायंटला घेऊन त्यांच्या केबिनमध्ये गेला. दिव्या शुभमच्या मागे चाललीच होती की त्याने दिव्याला अडवलं आणि तिला बाहेर थांबायला सांगून शुभम रुहीसोबत क्लायंटला घेऊन केबिनमध्ये गेला. दिव्याला खूपच जास्त राग येत होता. तिला वाटलं होतं रुही प्रेझेंटेशन नाही देऊ शकणार, पण आज रुहीने प्रोजेक्ट मिळवला होता. त्यामुळे दिव्याचा खूपच संताप होत होता. आणि शुभमनी रुहीसाठी वाजवलेल्या टाळ्या बघून तिला समजलंच होतं शुभमला तिचं प्रेझेंटेशन आवडलं आहे ते. त्यामुळे तिचा प्लॅन तर फेल झालाच होता. दिव्याला केबिनजवळ थांबलेलं बघून शुभ्रा आणि साक्षी दिव्या जवळ आल्या. कसं वाटतंय दिव्या तुला? आम्ही तर आज खूपच खुश आहे. तुझा प्लॅन जो फसला ना. शुभ्रा हसतच दिव्याला म्हणाली. हो ना, तुला काय वाटलं तू शुभमला सांगून रुहीविषयी काही पण सांगून भडकवशील आणि रुही तुझ्या प्लॅनमध्ये अडकेल. तू अजून तिला ओळखलंच नाही. बघ आज तिने प्रोजेक्टसुद्धा मिळवून दिलाय आणि लवकरच शुभमला पण मिळवून दाखवेल बघ तू. तू बस फक्त प्लॅन करत आणि तोंडावर पडत. साक्षी हसतच दिव्याला म्हणाली. हो का, बघू ना. आता माझा प्लॅन फेल झाला म्हणजे दरवेळेस होईल असं तर नाही. आणि शुभम माझा होता, तो फक्त माझाच राहणार. मी त्याला रुहीकडे जाऊन देणारच नाही. दिव्या ॲटिट्यूडमध्ये शुभ्रा आणि साक्षीला म्हणाली. ठीक आहे, आम्ही पण बघतो दादा तुझाच असणार की वहिनीचा होणार? शुभ्रा असं बोलून साक्षीला घेऊन तिथून निघून गेली. इकडे केबिनमध्ये प्रोजेक्टबद्दल थोडंसं डिस्कस करून मिस्टर रॉबिन तिथून निघून गेले. रुही जातच होती की शुभमने तिला अडवलं. रुही. शुभम म्हणाला. हो सर बोला, काही काम होतं का? रुही म्हणाली. नाही, काही काम नाही. शुभम, ओके मग मी जाऊ का? रुही बोलतच बाहेर जायला निघाली. रुही, thanks. Shubham म्हणाला. रुही काही न बोलता फक्त एक स्माईल देऊन केबिनबाहेर निघून गेली. बराच वेळ शुभम तिथेच विचार करत केबिनमध्ये बसला होता. तोच दिव्या केबिनमध्ये आली. तिने शुभमला आवाज दिला पण त्याचं लक्ष नव्हतं. शुभम. दिव्या म्हणाली. हां बोल ना दिव्या, तू कधी आलीस? सॉरी, माझं लक्ष नव्हतं. शुभम म्हणाला. हो, झाले मला 10 मिनिट येऊन. कधीची तुला आवाज देत आहे तरी तुझं लक्ष नव्हतं. इतका कसला विचार करतोय तू की तुझं माझ्याकडे पण लक्ष नाही? दिव्या शुभमकडे बघत म्हणाली. अगं कसला नाही, बोल ना, तुला आज काही काम नाही का? शुभम दिव्याला केबिनमध्ये आलेलं बघून म्हणाला. आता तुला पण असं वाटत आहे का की मी काही काम करत नाहीये, नुसतं टाइमपास करायला ऑफिसमध्ये आले आहे? दिव्या शुभमला जरा आवाज चढवतच म्हणाली. अगं नाही गं, मी असं का बोलेल आणि तुला असं कोण बोललं की तू इथे काम करत नाहीस? शुभम दिव्याकडे बघत म्हणाला. तुझी बहीण आणि ती साक्षी. त्या साक्षीला तर खूपच तोंड आलं आहे बोलायला. दिव्या म्हणाली. जाऊ दे, तू नको त्यांच्या नादी लागू. बोल तू, काही काम होतं का तुझं? शुभम, मला खूप कंटाळा आलाय रे. चल ना आपण बाहेर जाऊ. बाहेर मस्त पाऊस पडतोय, आपण लाँग ड्राईव्हला जाऊ. दिव्या शुभमकडे हट्ट करत म्हणाली. अगं दिव्या, आता ऑफिसमध्ये आहे आणि मला काम आहे, आपण नंतर जाऊ प्लीज. शुभम, शुभम तू आत्ताच येणार आहे, आत्ता म्हणजे आत्ताच, चल लवकर. दिव्या अजूनच हट्ट करत म्हणाली. प्लीज दिव्या, समजून घे ना, मला कामं आहे गं. शुभम म्हणाला. ठीक आहे, नको येऊ, पण इथून पुढे परत माझ्यासोबत बोलायचा प्रयत्न पण करू नकोस आणि मला विसरून पण जा. दिव्या शुभमला इमोशनली ब्लॅकमेल करत म्हणाली. अगं असं काय बोलतीये तू, आपण संडेला जाऊ ना. शुभम म्हणाला. नाही, आत्ता म्हणजे आत्ताच, तू येणार आहेस की नाही सांग, नाहीतर मी चालले. दिव्या रागातच म्हणाली. ओके ओके चल. शुभम शेवटी दिव्यासमोर शांत झाला. दिव्या शुभमला घेऊन जाताना मुद्दाम शुभ्रा आणि साक्षीला बघून स्माईल करत गेली, जसं शुभम माझा आहे आणि कायम माझाच राहणार.
रुहीने तिची कामं आवरली. नंतर त्या तिघी मॉलमध्ये फिरायला गेल्या. मस्त शॉपिंग आणि रात्री जेवण करून रुही आणि शुभ्रा रात्री 9 वाजता घरी गेल्या. रुही रूममध्ये बॅग ठेवायला गेली तर शुभम अजून आला नव्हता. जास्त विचार न करता रुही फ्रेश होऊन खाली आली. रुही, कसं होतं बाळा तुझं प्रेझेंटेशन? बाबा म्हणाले. खूप मस्त होतं बाबा, तुम्ही पण पाहिजे होते तिथं. रुही, पुढच्या वेळेस नक्की येईल. बाबा म्हणाले. हो बाबा, नक्की यायचं. जेवण झालं का तुमचं? रुही बाबांना विचारत म्हणाली. हो झालं आत्ताच. तुम्ही काय मस्त फिरून आल्या, आम्हाला कोण विचारतंय? बाबा रुहीची गंमत करतच म्हणाले. असं नाही हो बाबा, पण तुम्हीच कुठं येता सांगा बरं. आता परत जाईल तेव्हा आपण सोबतच जाऊ सगळे. रुही बाबांना म्हणाली. आई कुठे आहे? दिसत नाही. रुही इकडे तिकडे नजर फिरवत म्हणाली. अगं ती आणि शुभ्रा आत्ताच बाहेर गार्डनमध्ये गेल्यात. मी बसलोय इथं न्यूज बघत. जा तू पण बाहेर त्यांच्याजवळ. हो बोलून रुही बाहेर आई आणि शुभ्राजवळ जाऊन बसली. बराच वेळ गप्पा मारून रुही रूममध्ये आली तरी अजून पण शुभम आलेला नव्हता. रुही गॅलरीमध्ये जाऊन चांदण्या बघत बसली होती. शुभम येऊन कधी तिच्या बाजूला थांबला ते पण तिला कळलं नाही. अचानक रुहीला तिच्या हाताला स्पर्श जाणवला म्हणून तिने बाजूला बघितलं तर शुभम तिच्या शेजारी उभा होता. तुम्ही कधी आले? सॉरी, माझं लक्ष नव्हतं. हात बाजूला घेत रुही म्हणाली. तू चांदण्या बघण्यात गुंग होती तेव्हाच आलो होतो. शुभम म्हणाला. हम्म. रुही काहीच बोलली नाही. सॉरी रुही. शुभम रुहीला म्हणाला. का? सॉरी कशासाठी? रुही, मी काल खूप बोललो तुला ऑफिसमध्ये. तुझी बाजू पण ऐकून नाही घेतली आणि तुझ्यावरच आरोप करत राहिलो. पण काय करू, दिव्या माझा जीव आहे आणि तिला त्रास झाला तर मला पण त्रास होतो गं. शुभम बारीक तोंड करत म्हणाला. आतापर्यंत रुहीच्या डोळ्यातून अश्रू चालू झाले होते. कालची गोष्ट आठवून तिला आता पण खूप रडायला येत होतं. रुहीने रडत रडतच शुभमला मिठी मारली. शुभमला मिठी मारून रुही खूप रडायला लागली. तुम्हाला नेहमी असं का वाटतं मी तुम्हाला फसवलं आहे? मी तर ओळखत पण नव्हते तुम्हाला आणि तुम्हाला फसवण्यासाठी मी माझ्या आई-बाबांना पण मारेल का? ते मला सोडून गेले म्हणून तुमच्या बाबांनी माझं लग्न तुमच्यासोबत लावून दिलं. तुमच्यासोबत लग्न करण्यासाठी मी काही पण का करेल?
तुम्ही नेहमी मला म्हणता तू पैशासाठी फसवलंय, पण मला नकोय तुमचा पैसा. माझ्या आई-बाबांनी माझ्यासाठी ठेवलाय पैसा, तेवढा माझ्यासाठी भरपूर आहे. लग्न करून तुम्ही जेवढे सुखी नाहीये तेवढेच मी सुद्धा नाही. आणि मी कशी सुखी असेल जिथे माझ्यावर रोज पैशासाठी फसवलं हा आरोप होत असेल. काल पण तुम्ही ऑफिसमध्ये माझं ऐकून न घेता मला खूप बोलले. मी तरी काय बोलणार होते तुम्हाला? तुम्ही मला त्याच नजरेने तर बघताय. बायको म्हणून नाही, मैत्रीण पण नको, पण एक माणूस म्हणून तरी माझ्यासोबत नीट वागायचं. रस्त्यावरच्या माणसांना पण आपण नीट वागणूक देतो. तुम्ही मला त्यांच्यापेक्षा पण खालची वागणूक दिली. खूप सहन केलं शुभम मी, पण प्रत्येक गोष्टीची एक लिमिट असतेच ना? आधी तुम्ही मला बोलत होते, आता दिव्या पण, उद्या तुमचं ऐकून अजून तिसरा पण कोणी बोलेल. का ऐकून घेऊ मी जर माझी काही चुकी नाही? मी ठरवलं आहे शुभम, आपण खरंच वेगळं होऊ. मी आधी बाबांसोबत बोलली होती, पण त्यांनी ऐकलं नाही. पण यावेळी मी त्यांना तयार करेलच आणि फक्त या घरातूनच नाही पण तुमच्या आयुष्यातून पण खूप लांब निघून जाईल. रोज रोज असे आरोप सहन नाही होत मला. आता नाही मी सहन करू शकत. अचानक रुहीच्या लक्षात आलं की ती अजून पण शुभमच्या मिठीमध्ये आहे तशी ती बाजूला झाली. सॉरी, मला समजलंच नाही. रुही नजर फिरवत म्हणाली. It's okay Shubham. Ruhi, sorry, मला खरंच हे कधी लक्षात आलंच नाही गं की तू तर तुझे आई-बाबा गमावले म्हणून या लग्नाला रेडी झालीस. पण मी तरी काय करू? बाबांनी मला या लग्नासाठी जबरदस्ती केली आणि त्यासाठी मी तुलाच दोष देत राहिलो. शुभम म्हणाला. नका काळजी करू, मी बाबांसोबत बोलून लवकरच तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. मग तुम्ही आणि दिव्या सुखाने राहा. मी कधीच तुमच्यामध्ये येणार नाही. रुही शुभमला म्हणाली आणि ती रूममध्ये जायला लागली. रुही. रूममध्ये जाणाऱ्या रुहीला शुभमने आवाज दिला. हां बोला. फ्रेंड्स. शुभम रुहीसमोर हात करून म्हणाला. रुही फक्त शुभमच्या हाताकडे एकटक बघत थांबली होती. मला कळतंय तुझ्या मनात काय सुरू आहे ते. मी लास्ट टाईम स्वार्थी मनाने तुझ्याशी मैत्री केली होती गं. पण यावेळी मी खरंच अगदी मनापासून बोलतोय. मला खरंच तुझ्याशी मैत्री करायची आहे. पण मी तुला जबरदस्ती करणार नाही. तुझी इच्छा असेल तरच. शुभम बोलून शांत बसला रुहीच्या चेहऱ्याकडे बघत. पण रुही अजून पण विचारच करत होती. ठीक आहे, जेव्हा तुझी इच्छा असेल तेव्हा सांग, मी वाट बघेन. बोलून शुभम आत जातच होता की रुहीने शुभमला आवाज दिला. शुभम. रुहीने आवाज दिला. फ्रेंड्स. रुही स्माईल देतच शुभमला म्हणाली. शुभम तिला हात देणारच की रुही हसतच म्हणाली. तसं नाही, असं. शुभमकडे एक बोट करत म्हणाली. तसं शुभमने तिच्या बोटामध्ये आपलं बोट गुंतवून हो, असंच असं म्हणाला. बोलून दोघे हसतच एकमेकांना बघायला लागले. क्रमशः रुहीची हिम्मत आज परीक्षेत उभी राहिली. शुभमच्या नजरेत पहिल्यांदाच काहीतरी वेगळं चमकलं. प्रेझेंटेशन फिनिश, दिव्याचा प्लॅन फेल. मैत्री, प्रेम आणि थोडासा सस्पेन्स. पाहा पुढे काय वळण घेणार? स्टोरी आवडली असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.